SANGLI जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी जोरदार पाऊस, पिकांसाठी पोषक पाऊस झाल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये समाधान. SANGLI जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी सोमवारी पावसाने हजेरी लावली. वाळवा, शिराळा, मिरज पश्चिम भागासह तासगाव, कवठे महांकाळ तालुक्यातील अनेक गावांमध्ये ढगांच्या गडगडाटासह धोधो पाऊस झाला. जोराच्या पावसाने शेतांसह अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. SANGLI शहरात दिवसभर ढगाळ वातावरण राहिलेलं आहे. संध्याकाळी जोरदार पाऊस झाला आहे. मागील 2 महिन्यांपासून जिल्ह्यात सातत्यानं पाऊस होतोय. जुलै महिन्यात अतिवृष्टी झाली होती आणि या पावसाचं प्रमाण पश्चिम भागात अधिक होतं. ऑगस्ट महिना उजाडल्यानंतर पावसाचा जोर कमी झाला. गेल्या 3 दिवसांपासून वातावरण बदललेलं आहे आणि त्यानंतर अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झालेला आहे. वाळवा, शिराळा तालुक्यासह पश्चिम भागातील काही गावात ढगांच्या गडगडाटासह सायंकाळी जोरदार पाऊस झाला. एकसारखा तासभर पडणाऱ्या पावसामुळे अनेक ठिकाणी पाणीच पाणी झालं. आटपाडी तालुक्यात धुवाधार पाऊस झाला. तालुक्यात खरीपाच्या पेरण्या मोठ्या प्रमाणात झालेल्या आहेत. त्यामुळे पिकांसाठी पोषक पाऊस झाल्याने शेतकऱ्यांत समाधान व्यक्त होत आहे. तासगाव, कवठे महांकाळ तालुक्यात काही गावात पावसाने हजेरी लावली. SANGLI मिरज शहर परिसरात दिवसभर ढगाळ वातावरण राहिलं. Bureau report, SBN Marathi, Sangli.